नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV 125 news channel. आज उदगीरमध्ये टायगर सेनामध्ये युवकांचा ताफा सामील झालेला आहे. टायगर सेनेचा दिवसेंदिवस युवकांचा ताफा हा वाढत चालला असून टायगर सेना ही सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत धडपड करत असते. म्हणून लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात सय्यद चांद दर्गा संपर्क कार्यालयात अनेक शेकडो कार्यकर्ते यांनी टायगर सेनेमध्ये जाहीर प्रवेश केला असून टायगर सेना उदगीर शहर उपाध्यक्षपदी सय्यद नुमान यांची निवड करण्यात आली असून यावेळी बोलताना मोहम्मदभाई जागीरदार म्हणाले, देशहित समाजहित यासाठी रात्रंदिवस आमचे कार्यालय खुले आहे. आपण जनतेचे हित बघतो. तर अतिकभाई शेख म्हणाले, येथे जात धर्म पंथ बाजूला ठेवून सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा हक्क मिळवून देण्यासाठी टायगर सेना आहे. राष्ट्रीय महासचिव अजयभैया सावंत म्हणाले, टायगर सेना ही युवकांच्या सदैव पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी सेना असून आपण आपल्या पदाचा गैरवापर न करता जनतेच्या कल्याणासाठी वापर करावा. प्रवक्ते वसीमभाई यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या व पुढील कार्यास आदेशित केले. यावेळी टायगर सेना संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जाकीदादा सावंत, राष्ट्रीय महासचिव माननीय अजयभैया सावंत, टायगर सेनेचे नेते माननीय मोहम्मदभाई जागीरदार, महाराष्ट्र उपाध्यक्ष अतिकभाई शेख, प्रवक्ते वसीमभाई बिद्री, शहर अध्यक्ष फाजिलभाई पठाण, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष अभिमन्यू कांबळे, जिल्हा अध्यक्ष मनोज कांबळे व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जाकीदादा सावंत म्हणाले, टायगर सेना हे एक कुटुंब आहे व कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी तेवढीच आहे जेवढी कुटुंब प्रमुखाची आहे व या कार्यासाठी आपण सर्वजण एकत्र मिळून लढायची ताकद ठेवली पाहिजे. सामाजिक व राजकीय वर्तुळात खळबळ उडून आपले अस्तित्व दाखवून दिले पाहिजे, असे जाकीदादा सावंत या ठिकाणी म्हणाले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टायगर सेने की जय म्हणून कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घोषणा दिल्या व टायगर सेनेचं काम जोरात करणार.